जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर वाचलं असेल, नो वन टीचेस this, perfectly वाचलेलं आहे. ही स्ट्रॅटेजी तुम्हाला कुठेच युट्यूबवर दिसणार नाही, कोणी पण शिकवणार नाही आणि शिकवलं तरी यातलं इम्पॉर्टंट म्हणजे प्रॉफिटेबल ट्रेड्स कसे घ्यायचे, swing trading बद्दल मी बोलत आहे. प्रॉफिटेबल ट्रेड कसे घ्यायचे त्याकरता गरजेचं काय असतं चार्टवर, हे डिटेलमध्ये कोणी तुम्हाला सांगणार नाही. फक्त येऊन तुम्हाला जो पण व्हिडिओ आहे त्यामध्ये नुसतं फालतूच्या गोष्टी ऐकायला मिळेल युट्यूबवर. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे, राईट. एक पॉवरफुल स्विंग स्ट्रॅटेजी मी तुमच्याकरता घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण डिस्कस करणार की याचा सेटअप काय असणार, राईट, याला कसं आयडेंटिफाय करायचं चार्टवरती, तुम्ही हे अप्लाय करायचं चार्टवरती, तुम्हाला रिझल्ट दिसणार आणि नक्कीच दिसणार, ठीक आहे. मग आयडेंटिफाय केल्यावर झोन मार्किंग कसं करायचं, म्हणजे एंट्री आणि स्टॉप लॉस कसा मार्क करायचा, सगळ्यात इम्पॉर्टंट. नंतर टार्गेट आयडेंटिफिकेशन कसं करायचं, सोबतच ट्रेंड सोबत याला कसं कन्सिडर करायचं, म्हणजे आपल्याला हायली रिवॉर्डेबल ट्रेड मिळू शकणार. नंतर कुठला टाइम फ्रेम मध्ये आपण याला बघू शकतो, डिस्कस करणार डिटेलमध्ये. सोबतच टाइम फ्रेमच नाही तर डिफरंट डिफरंट टाइम फ्रेमचा यूज करून झोनला आपल्या कसं फायनल करायचं, एक कन्फर्म झोनला, त्याला आपण मल्टी टाइम फ्रेम म्हणतो, ते पण आपण इथे डिस्कस करू. आणि हायली रिवॉर्डेबल ट्रेड कसं शोधायचं, या सगळ्या गोष्टी आपण इथे डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. I hope की तुम्ही डायरी आणि पेन सोबत ठेवला असेल, सगळं व्यवस्थित लिहायचं आणि समजून घ्यायचं मी सांगतो. बघा मित्रांनो, मला पुष्कळ व्हॉट्सअप मेसेजेस येतात आणि त्यामध्ये लिहिता तुम्ही, कोणी कॉल करता आणि प्रेमाने बोलतं की सांगतं की तुम्ही जे शिकवत आहे ते खरंच चांगलं आहे, पण लोकांना त्याची कदर नाही आहे. आजच्या दुनियेत काय झालं आहे की लोकांना फक्त आयतं शिजलेलं हवं आहे, राईट. लर्निंग खूप इम्पॉर्टंट असतं मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभे होऊ होणार नाही तोपर्यंत ट्रेडिंगमध्ये नुसता लॉस करणार. सो थोडा दहा मिनिटचा तुमचा टाइम काढा, सगळ्या कॉन्सेप्ट समजा मी काय सांगत आहे, राईट. सो आधी आपण सेटअप्स पासून स्टार्ट करणार, एक एक पॉइंटला आपण स्टेप वाईज डिस्कस करणार आहे. सेटअप काय असणार, सेटअपचं नाव मी इथे लिहितो आहे रॅली बेस ड्रॉप. तुम्ही त्याला स्ट्रॅटेजी पण समजू शकता, रॅली बेस ड्रॉप, राईट. जर तुम्ही नवीन असाल किंवा जुने असाल, प्रत्येक शब्द ऐका, राईट. व्हिडिओला कुठे स्किप नका करू, नाही काही ना काही नवीन गोष्ट जे तुम्हाला सांगतो आहे ते तुम्हाला खरंच फायद्यात ठरेल आणि तुम्ही चार्टवर अप्लाय करून घ्या, राईट, रिझल्ट दिसणारच. रॅली बेस ड्रॉप, आता हे रॅली बेस ड्रॉप ना तीन वर्डनी बनलेला आहे, म्हणजे या तीन वेगवेगळ्या कॅन्डल आहे, रॅली, बेस आणि ड्रॉप. आपण आधी समजूया हे रॅली बेस ड्रॉप काय असतं, राईट. जर तुम्ही नवीन असाल तर थोडंसं रिपीट करून बघाल व्हिडिओ, तरी एकाच वेळेस समजून जाणार तुम्हाला, ठीक आहे. टेन्शन घ्यायची इथे काही गरज नाही. सो रॅली काय असतं ना, लक्षात घ्या, रॅली हे ग्रीन कॅन्डल असते, ग्रीन असायला हवी, राईट. बघा चार्टवरती पुष्कळ ग्रीन कॅन्डल दिसतात, पण याची बॉडी हे वीक पेक्षा, दोन्ही वीक सोबत कम्पेअर करायचं, बॉडीचा साईज मोठा आला पाहिजे. रॅली ग्रीन ग्रीन कलरची कॅन्डल असते आणि वीक छोट्या असतात, बॉडी मोठी असते. म्हणजे यामध्ये आपल्याला बायर्सची डॉमिनन्सी दिसते, हे लक्षात ठेवा. सो आपण रॅली बद्दल डिस्कस केलं. बघा इथे इथे आपण सोबतच चार्टवरती पण आयडेंटिफाय आयडेंटिफाय करू. ही बघा, ही काय आहे? रॅली आहे, राईट? ही रॅली नाही आहे, ग्रीन आहे, ही पण ग्रीन आहे, पण ही रॅली नाही आहे कारण की बॉडी छोटी आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. नंतर ही रॅली आहे, ग्रीन कलरची आहे, बॉडी मोठी आहे. कम्पेअर करायचं लोअर वीक आणि अप्पर वीक. अप्पर वीकचा साईज इतका, लोअर वीकचा इतका, म्हणजे बॉडी मोठी भेटत आहे. सो अशा पद्धतीने. नंतर दुसरा आहे रॅली नंतर आपण डायरेक्टली जम्प करू ड्रॉप वरती, राईट? ड्रॉप रॅली सारखीच कॅन्डल आहे, बॉडी मोठी असायला हवी, वीक छोटे असायला हवे, बट यामध्ये रेड कलर असायला हवा. बॉडी मोठी, कलरचा डिफरन्स आहे फक्त रॅली आणि ड्रॉप मध्ये. बॉडी मोठी असायला हवी. ड्रॉप म्हणजे सेलर्सची डॉमिनन्सी दिसतं, प्राइस खाली पडतं, म्हणून याला आपण ड्रॉप म्हणतो, राईट? तुम्ही इथे बघू शकता ड्रॉप, बॉडी मोठी, वीक छोटे, ड्रॉप, ड्रॉप, राईट? यावरती तीन जर रेड कॅन्डल कन्सिडर केल्या तर या ड्रॉप नाही आहे, कारण की यामध्ये बॉडी छोटी आणि वीक मोठे. आपल्याला बॉडी मोठे आणि वीक छोटे असायला पाहिजे, राईट? नंतर बेस कॅन्डल. बेस कॅन्डल म्हणजे अशी कॅन्डल ज्याची वीक मोठी असते आणि आता इथे बॉडी छोटी असते, हे लक्षात घ्या. इथे काय असते? बॉडी छोटी. इथे काय होतं? वॉर होतं बायर्स आणि सेलर्सच्या मध्ये, राईट? तो ही कॅन्डल ग्रीन पण असू शकते आणि रेड पण असू शकते, इतकं लक्षात घ्या, राईट? ग्रीन पण असू शकते आणि रेड पण. आता इथे मी बघा, ज्या आपल्या रॅली ड्रॉप मध्ये नाही आल्या ना, वीक मोठ्या असलेल्या, या काय बेस कॅन्डल. या काय तीन बेस कॅन्डल, ग्रीन ही पण बेस, ही पण बेस आणि ही पण बेस. आता आपण समजलो की या तिन्ही पण कॅन्डल कशा आयडेंटिफाय करायच्या. आता नेक्स्ट स्टेप काय आहे? हा पूर्ण सेटअप आपल्याला चार्टवर कसा आयडेंटिफाय करायचा. पहिली कॅन्डल आहे अरेंजमेंटमध्ये रॅली मध्ये बेस आणि ड्रॉप. हमेशा लक्षात ठेवा की बेस ही मध्येच असते, राईट? ड्रॉप हे लास्टला आहे आणि रॅली हे सुरुवातीला आहे. तो इथे आपण बघा, तुम्ही इथे रॅली ही रॅली आहे, राईट? बॉडी मोठी आणि वीक छोटे. नंतर बेस, बेस, बेस आणि ड्रॉप. लास्टला ड्रॉप म्हणजे फायनली लास्टला सेलर्सनी डॉमिनन्सी घेतली आणि प्राइस खाली पाडून दिली, राईट? सो हे सप्लाय स्ट्रक्चर आहे. तुम्हाला सप्लाय एंट्री मिळणार म्हणजे शॉर्ट ट्रेड मिळणार यामध्ये, राईट? तुम्ही फ्युचरमध्ये करत असेल तर फ्युचरमध्ये करा, राईट? कॅशमध्ये तर आपण शॉर्ट करू नाही शकत आणि तुम्ही दुसऱ्या पद्धतीने जर करत असेल, राईट, ट्रेडिंग, I hope तुम्ही समजले असेल, तर तुम्ही करू शकता शॉर्टमध्ये.
ठीक आहे. आणि एक तुम्हाला जर काही समजत नसेल ना इथे, तर तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये बिंदास लिहा, मी त्याला टाइम मिळाल्यावर रिप्लाय करीन. इव्हन नेक्स्ट व्हिडिओ, नेक्स्ट या सिरीजचा आपला हा थर्ड व्हिडिओ, फोर्थ व्हिडिओ आहे. फर्स्ट दोन व्हिडिओमध्ये आपण स्ट्रॅटेजी शिकलो, थर्ड व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो? Stock selection. सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळणार, बघून घ्या. जर काही पण तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन सॉरी कॉमेंटमध्ये लिहा, म्हणजे मी पुढच्या फोर्थ व्हिडिओमध्ये, फिफ्थ व्हिडिओमध्ये ते एक्सप्लेन करणार, राईट. सो पूर्ण सिरीज बघून घ्या. आता आपण समोर डिटेलमध्ये वळूया. आता आपण हा कम्प्लीट सेटअप कसा आयडेंटिफाय करायचा, रॅली, बेस, बेस, बेस आणि ड्रॉप. हो, एक सांगायचं विसरलो की मध्ये किती पण बेसेस असू शकतात रॅली आणि ड्रॉपच्या, हे लक्षात घ्या, राईट. इथे बघा rally, right, base, base, base आणि ड्रॉप. सो आपण ह्या सेटअप कसा चार्टवर आयडेंटिफाय करायचा हे शिकलो. एक पण बेस असू शकतं, एक पण बेस असू शकतं. तुम्हाला दाखवू का? स्वीट असा दाखवतो मी तुम्हाला, थांबा इथे स्वीट, एक मिनिट. डेली मध्ये आहे ना मी, मी थोडा लोअर टाइम फ्रेम मध्ये जातो. आणि कुठले टाइम फ्रेम वगैरे यूज करायचे सगळं आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. इथे आलेला आहे बघा, इथे किती स्वीट स्ट्रक्चर क्रिएट झालेला आहे, रॅली, बेस आणि ड्रॉप, राईट, अशा पद्धतीने. सो आता आपण काय आयडेंटिफाय केलेलं आहे, आता आपण सेटअप आयडेंटिफाय केलेला आहे. नेक्स्ट काय आहे, पहिले आधी मेकॅनिझम समजून घेऊया, राईट. Then आपण समजूया की हे कशा पद्धतीने आपल्याला झोन मार्किंग करून एंट्री वगैरे कसं मिळणार आणि हायली रिवॉर्डेबल ट्रेड्स कशा मिळणार. समोर जाण्याआधी जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, राईट. सो चला आता हे कसं क्रिएट होते ना याला थोडं समजूया. पहिली रॅली कॅन्डल क्रिएट होतं चार्टवरती, राईट. पहिली रॅली कॅन्डल, बायर्सनी डॉमिनन्सी घेतली, प्राइस वरती गेली. आता रॅली कॅन्डल क्रिएट झाल्यानंतर ना आता इथनं प्राइस वरती जायची की खाली पडायची हे सेलर्स आणि बायर्स डिसाईड करतात. जर बायर्स विचार करत आहे वरती न्यायची तर थोडी प्राइस वरती जाणार, सेलर्स विचार करत आहे खाली पडायची तर खाली येणार. म्हणजे काय अल्टिमेटली वॉर सुरू आहे, राईट. बायर्स म्हणतात की वरती न्यायची, सेलर्स म्हणतात की खाली यायची. बट सेलर्सनी काय केले ना, ह्यूज क्वांटिटी इथे ऑर्डर्स टाकले आणि प्राइसला खाली पाडली, ड्रॉप क्रिएट झाला. कोणी टाकले? सेलर्सनी टाकले. सपोज किती टाकले, पन्नास लाख ऑर्डर्स टाकले.
तर आता इथे काही कन्झ्युम झाले असणार बायर सोबत आणि प्राइस खाली पडली. तरी काय होतं मित्रांनो, जेव्हा प्राइस खाली पडते ना तर ही पूर्ण क्वांटिटी कन्झ्युम नाही होत, पूर्ण क्वांटिटीला फिलिंग नाही भेटत, राईट. इथे वॉश झालं म्हणजे कुठली क्वांटिटी, कुठली कॅन्डल रेडी झाली असणार? Base candle. So इथे मी बेस कॅन्डलला ड्रॉ करून टाकतो, कलर ब्लॅक ठेवतो. आता लक्षात घ्या काय झालं, प्राइस खाली पडली पण सगळे ऑर्डर्स ना हे पन्नास लाख कन्झ्युम नाही होतात, काही ट्वेंटी लाख वगैरे कन्झ्युम होतात. आणि या बेस एरियामध्ये आणखी पेंडिंग ऑर्डर वाचलेले असतात सेलर्सचे, कारण की सेलर्सनी पडलेली सपोज वीस लाख इथे पहिल्या रिॲक्शन मध्ये कन्झ्युम झाले, राईट. सो तीस लाख इथे वाचलेले असणार आता. तर आता काय करणार, चार्ट कशा प्रकारे क्रिएट होतात? चार्ट हे लिक्विडिटी घेण्याकरता प्राइसची मुवमेंट होते. नंतर काय होणार की प्राइस आणखी इथे येणार, हे लिक्विडिटी म्हणजे तीस लाख जे पेंडिंग पडलेले होत आहे त्यांना कन्झ्युम करणार आणि आपल्या डायरेक्शनने खाली पडणार, खाली जाणार. काय झालं, आधी ड्रॉपने खाली गेली म्हणजे हे सप्लाय स्ट्रक्चर आहे, राईट. याला तुम्हाला आता समजलं की काय करायचं आहे, इथनं आणखी प्राइस रिटर्न येणार. आता तुम्हाला माहित झालेलं आहे की अशी अशी पद्धतीनं प्राइस येणार, याला आपण पुल बॅक म्हणतो किंवा रिट्रॅसमेंट म्हणतो, राईट, किंवा रिटेस्ट म्हणतो. कुठलाही कॉन्सेप्ट तुम्ही वापरू म्हणू शकता. तो इथे काय येणार, प्राइस येणार. तर तुम्ही काय करायचं, प्राइस येण्याआधी आपल्याला इथे रेडी राहावं लागेल, तो आपल्याला झोन मार्किंग करावं लागेल. तर आपण काय करायचं, सिंपल वेने इथे सप्लाय झोन मार्क करायचा. ही जी बेस कॅन्डल आहे ना, हिला आपण झोन मध्ये टाकून देऊया. सिंपल, एक बेस असेल तर एक बेसला टाका, दोन बेस असेल तर दोन बेसला टाका, तीन बेस असेल तर तीनला, वॉरला टाकायचं आपल्याला झोन मध्ये, लक्षात ठेवा. आणि प्राइस अशा पद्धतीने येणार, तुमचा ट्रेड एक्झिक्यूट होणार. म्हणजे हे खालची काय आहे तुमची एंट्री लाईन आणि वरचा आहे तुमचा स्टॉप लॉस, अशा पद्धतीने. आणि नंतर ती खाली पडणार, तर खाली प्रॉफिट बुक करायचं, कुठे करायचं काय करायचं सगळं डिस्कस करूया, राईट. सो तुम्हाला एंट्री आणि स्टॉप लॉस समजलेला असेल. मी इथे मार्क करून दाखवतो तुम्हाला. बघा, रेक्टँगल घ्यायचा आणि बेस, आता इथे एकच बेस आहे, आपण आता वेगवेगळे एक्झाम्पल समजूया, राईट. मग मल्टी टाइम फ्रेम कसं करायचं, टाइम फ्रेम कुठला यूज करायचं, सगळं डिस्कस करूया. आता तुम्हाला माहित, तुम्ही काय केलं, बेसला झोन मध्ये टाकलेली आहे, राईट. आता तुम्ही इथे बघू शकता one four three two point eight five entry and one four three nine point three five तुमचा स्टॉप लॉस. तुम्ही बघा मित्रांनो, swing trading तीन घंट्याचा चार्ट यूज करत आहे मी, किती छोटा स्टॉप लॉस आहे, जस्ट सेवन पॉईंटचा, राईट. इतके स्वीट स्वीट ट्रेड मिळतात, राईट. तो इथे प्राइस आल्यावर काय होणार, पडणार. बघूया आपण चार्टवरती काय झालं. तुम्ही बघू शकता प्राइस आपल्या झोनमध्ये डीप केली आणि खालच्या डायरेक्शनने पडलेली आहे. तो अशा पद्धतीने ह्या ट्रेड तुम्हाला कॅच करायचा आहे, राईट. याला आपण पुलबॅक, रिट्रॅसमेंट किंवा रिटेस्ट असं म्हणतो, राईट. चला आता आपण आणखी काही कुठला पण स्टॉकमध्ये पुष्कळ स्टॉक आहे मित्रांनो, राईट. सो आपण काय केलं, झोन मार्किंग केली, एंट्री स्टॉप लॉस आयडेंटिफाय केला. आता टार्गेट वगैरे आपण डिस्कस करणार. नंतर ट्रेंड, आधी मी ट्रेंड कन्सिडरेशन सांगतो. बघा, rally base drop supply structure आहे, तर यामध्ये तुम्हाला एक कन्फर्म करायचं की डाऊन ट्रेंड स्टार्ट झालेला आहे किंवा डाऊन ट्रेंड मध्ये आहे, राईट. काय कन्फर्म करायचं, डाऊन ट्रेंड स्टार्ट झालेला आहे किंवा डाऊन ट्रेंड मध्ये आहे, राईट. आता इथे बघा, इथे तुम्ही बघू शकता एक लास्ट स्विंग रेडी झालेला आहे. सॉरी हा, चार्टचा साईज वाढवतो, ते मला पॉईंट दिसले पाहिजे, मी विसरलो नाही पाहिजे. काही जर विसरलो तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा. इथे बघा, हा स्विंग तोडलेला आहे, म्हणजे डाऊन ट्रेंड मध्ये गेलेला आहे. आता आपल्याला कन्फर्मेशन मिळालं. सो आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे जिथे आपल्याला रॅली बेस दिसेल, राईट. आता इथे तुम्हाला रॅली बेस दिसत नाहीये तीन तासाच्या. आता मी मल्टी टाइम फ्रेम पण सोबत एक्सप्लेन करत आहे. आता तुम्हाला इथनं काय आहे, प्राइस रॅली बेस ड्रॉप काय, रॅली बेस आणि ड्रॉप, राईट, रिव्हर्सल होतं प्राइस. सो इथे बघा रिव्हर्स झालेला आहे, म्हणजे इथे रॅली बेस ड्रॉप आहे, बट या टाइम फ्रेम मध्ये दिसत नाहीये. सो मी काय करतो याला, राईट, ही जागा शोधून ठेवतो मी, two Feb twenty four, second Feb twenty four, right. So इथे आपल्याला आता टाइम फ्रेम चेंज करून रॅली बेस ड्रॉप दिसते की नाही ते आपण बघूया. तीन तासात आहे, मी डेलीमध्ये जातो, डेलीमध्ये आलेलो आहे. आता इथे बघा तुम्ही रॅली दिसते, रॅली तुम्हाला आता रॅली बेस बेस बेस, तीन बेसेस आणि ड्रॉप. आपण काय शिकलो, रॅली बेस ड्रॉप आयडेंटिफाय केलं. जर तुम्हाला रॅली बेस ड्रॉप आताही नसेल समजलं ना तर प्रिव्हियस व्हिडिओ बघा किंवा डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला रॅली बेस ड्रॉपची लिंक मिळणार, ठीक आहे. सो ते तुम्ही बघून घ्या, डिटेलमध्ये मी रॅली बेस ड्रॉप एक्सप्लेन केलेला आहे. बघा, शिकायचं असेल तर थोडं बघावंच लागणार, राईट. आणि मी ऑलरेडी सांगितलं आहे, तुम्ही जर कोणावर डिपेंड आहे तर यामध्ये ट्रेडिंगमध्ये ना स्वतःचं डिसिजन घेणे खूप इम्पॉर्टंट असतं. चार्टवरचे सिनॅरिओज बघून, प्राइस मुवमेंट बघून, मार्केटमधले आलेल्या न्यूज बघून, राईट. सो आता मी काय करतो, इथे रॅली बेस ड्रॉप तीन बेसेस आहे, तीन पण बेसेसला मी झोन मध्ये टाकलं. जर तुम्हाला आता प्राइस मुवमेंटची क्लॅरिटी असेल तर तुम्ही बघा खालची लाईन एंट्री झाली, वरचा लाईन स्टॉप लॉस. आता इथे बघा या ड्रॉप नंतर इमिडिएटली प्राइस झोन मध्ये गेली आणि पडलेली आहे, राईट. टार्गेट काय असतं, जिथनं प्राइस येते झोन मध्ये ते टार्गेट असतं, त्याच्या जवळ आपण बुक करतो. सो तुम्हाला टार्गेट अचीव्ह झालेला आहे. पण इथे लिक्विडिटी जास्त असल्यामुळे तुम्ही बघू शकता इथे आणखी एक वेळा प्राइस आली, बघा डीप केली झोनमध्ये, झोनमध्ये डीप केली आणि आणखी ही इथे पडलेली आहे. अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर्स काम करतात, राईट. चला आता आपण समोर जाऊया.
एक मिनिट, इथे बघा, इथे पण तुम्ही कुठे जाल, म्हणजे हायर टाइम फ्रेम मध्ये जर गेलात किंवा लोअर टाइम फ्रेम तुम्हाला इथे रॅली बेस ड्रॉप. चला आपण बघूया इथे. हा, इथे नाही, इथे जे नेक्स्ट स्ट्रॅटेजीमध्ये येणार ना ते भेटणार स्ट्रक्चर. इथे बघा किती sweet rally base drop create झालेला आहे. रॅली बेस, बेस, दोन बेसेस आणि ड्रॉप, राईट. आणि आता इथे मी काय करणार, झोनला मार्क करणार बघा, राईट. अशा पद्धतीने थोडा बफर ठेवून द्यायचा, राईट, दोन तीन पॉईंटचा. सो खालची लाईन काय झाली, एंट्री झाली, आणि वरचा लाईन काय झाला, स्टॉप लॉस. डिमांड वरचे व्हिडिओ ऑलरेडी क्रिएट केलेले आहे, तुम्ही जाऊन बघून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, राईट. हे बघा कशा पद्धतीने गेली झोनमध्ये आणि आपल्या टार्गेटवर पोहोचलेली आहे. टार्गेट कुठे आहे, इथे जिथं रिटर्न झाली झोनमध्ये ते तुमचं टार्गेट आहे. सो आधी एकदम पीक वरती नाही बुक करायचं, वरतीच बुक करायचं, राईट. तुम्ही बघू शकता परफेक्टली आपल्याला इथे वन is to six वगैरेचं टार्गेट मिळालेलं आहे. आता इथे बघा नंतर ट्रेंड सोबतच चालू आहे. आता तुम्ही बघू शकता इथे ही ट्रेंड सोबतच चालू आहे आता, राईट. सो इथे पण रॅली बेस ड्रॉप क्रिएट झालेला आहे. कुठे आहे, ट्रेंड इम्पॉर्टंट आहे की डाऊन ट्रेंड कंटिन्यू आहे किंवा डाऊन ट्रेंड जर कंटिन्यू नसेल तर तुमचा ट्रेंड रिव्हर्सल स्टार्ट झाला पाहिजे, डाऊन ट्रेंड मध्ये गेलेला पाहिजे. आता इथे तुम्हाला रॅली बेस ड्रॉप दिसत नसेल, हा ड्रॉप सारखा दिसतोय, हा चांगला फॉल आहे, राईट. सो मी काय करणार, मी याला ना दुसऱ्या टाइम फ्रेम मध्ये शोधणार. याला एटीन जुलै आपण मार्क करून ठेवून देऊ, म्हणजे आपल्याला शोधायला बरं होणार, राईट. एटीन जुलै अशा पद्धतीने. I hope तुम्हाला समजत असेल. तुम्हाला नसेल समजत ना तर कॉमेंटमध्ये लिहा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे डाऊट एक्सप्लेन करणार, ठीक आहे. ठीक आहे, चला आता आपण इथे डिस्कस करूया. वन आवर मध्ये जाऊन एटीन जुलैला जाऊया आणि आपण इथे डिस्कस करू. कुठे गेला आपला तो टॉप, इथे नाही क्रिएट झालेला आहे. सो मी आणखी टू our मध्ये जातो आणि इथे डिस्कस करतो. कुठे गेलो, एटीन जुलैमध्ये मल्टी टाइम फ्रेम करत आहे मी, राईट. हा बघा आता इथे बघा, इथे बघा आता नाही, इथे पण नाही दिसत आहे. सो मी वन आवर मध्ये जातो, राईट. अशा पद्धतीने आपण तुम्ही रिस्क पण कमी करू शकता. हा आत्ता बघा तुम्ही एटीन जुलैला जायचं ना आपल्याला. हा आत्ता बघा तुम्ही, आत्ता दिसेल तुम्हाला.
रॅली, बेस, बेस आणि ड्रॉप अशा पद्धतीने. सो तुम्ही काय केला, झोन मार्क केला, खालची लाईन एंट्री, वरचा लाईन स्टॉप लॉस. तुम्ही बघू शकता, राईट, तुम्ही बघू शकता किती जवळ आलेला झोनचा आणि खाली पडलेला आहे. सोबतच तुम्ही डेलीमध्ये पण जाऊन बघू शकता की काय झालं तिथे, राईट. एटीन जुलै कुठं आहे, हा इथे आहे, राईट. तुम्ही याला व्यवस्थित थोडंसं ऍडजस्ट पण करू शकता किंवा फोर मध्ये जाऊन बघा. सो तुम्हाला नीट कळेल ते कसं करायचं, काय करायचं, राईट. हे बघा इथे रॅली आहे, तुम्ही अशा पद्धतीने याला मार्क करू शकता, राईट. तुम्ही किती सुंदर असा फॉल इथे आलेला आहे, राईट. आता बघा इथे किती ब्युटिफुल स्ट्रक्चर क्रिएट झालेला आहे, एक चांगला फॉल आलेला आहे. जर फ्युचरमध्ये कधी पण प्राइस इथे येणार, राईट, तर आपण एक्सपेक्ट करू शकतो, जर प्राइस अशा पद्धतीने वरती आली तर आपण एक्सपेक्ट करू शकतो की इथनं, राईट, इथनं फॉल येणार, one four seven one entry असणार आणि वन फाईव्ह झिरो टू हा तुमचा स्टॉप लॉस असणार अशा पद्धतीने, राईट. I hope समजलं असेल. आता टीसीएस मध्ये आपण लक्षात घेऊया. टीसीएस मध्ये बघा, टीसीएस मध्ये मी थोडा हायर टाइम फ्रेम मध्ये जातो, डेली मध्ये जातो, ठीक आहे. तुम्ही कुठले टाइम फ्रेम यूज करायचे ते सगळं मी तुम्हाला इथे सांगतो, राईट. इथे बघा प्राइस इथे खाली आली, राईट, आणि हा स्विंग तोडलेला आहे, म्हणजे एक डाऊन ट्रेंडचा सिग्नल मिळाला. आता तुम्ही बिंदास इथे रॅली रॅली बेस ड्रॉप शोधू शकता. आता तुम्हाला हे इथे दिसत नाहीये डेलीमध्ये ड्रॉप दिसत आहे इथे, तर तुम्ही चार फोर आवर मध्ये जाऊन बघा, काही प्रॉब्लेम नाही, राईट. बघा इथे रॅली, राईट, बेस आणि ड्रॉप क्रिएट झालेला आहे. सो इथे आपण झोन सॉरी झोन मार्किंग करूया. किती स्वीट क्रिएट झालेला आहे. थोडा झोन ओव्हर झोन आहे, इथे तुम्ही एस एल थोडासा वरती पण ठेवू शकता, राईट. तुम्ही बघा कसा झोन मध्ये आलेला आहे आणि किती व्यवस्थित आपल्या टार्गेटकडे पोहोचलेला आहे बघा, राईट. या या पीक आपला टार्गेट असते, पण जवळपासचं डिमांड झोन शोधायचं आणि तिथे टार्गेट बुक करायचं. वन is to five वगैरे तुम्हाला इथे टार्गेट स्वीटली मिळालेला आहे. अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर्स काम करतात. मी जे पण पॉईंट सांगितले आहे, राईट, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो, ठीक आहे, आणि बेल आयकॉन दाबा. जे पण मी पॉईंट सांगितले आहे ते व्यवस्थित डायरीवर लिहा, सिक्वेन्स फॉलो करा, शांततेने ट्रेडिंग करण्याची गरज असते, ठीक आहे. कुठे पण आपण ब्लाइंडली टाकून पैसा वेस्ट करून नंतर डोळे उघडण्याचं काम नका करू. आत्ताच आपल्या पैशाचा व्यवस्थित वापर करा, राईट? आणखी काय पॉईंट आहे मी बघतो, त्यामध्ये डिस्कस करायचे. व्यवस्थित आपल्या पैशाचा वापर करा, आपल्या फॅमिलीकडे लक्ष द्या, नाही तर बस अंधाधुंद ट्रेडिंग करत आहे, काही पण सुरू आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ट्रेडिंगला ट्रेडिंग कसं शांततेनं आणि बिझनेस समजून करण्याची, लॉस किती होणार, मला प्रॉफिट किती होणार, या सगळ्या गोष्टी समजून करण्याची गरज आहे ट्रेडिंगमध्ये, हे लक्षात ठेवा. मल्टी टाइम फ्रेम केलं. हायली रिवॉर्डेबल ट्रेड म्हणजे कसं मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता इथे कसं आहे, इथे बघा, इथे जर मी कन्सिडर केलं या झोनमध्ये, राईट, सो इथनं प्राइस पडली, राईट, झोन छोटा आहे. जर माझं हे टार्गेट आहे तर हे किती दूर आहे, right, one is to six पर्यंत आहे, राईट. सो प्राइस आल्यावर आणखी इतकी पडणार, म्हणजे तुमचं टार्गेट जर मोठं असेल ना, ते हायली रिवॉर्डेबल ट्रेड असतं, हे लक्षात ठेवा, राईट. काही पण कन्फ्युजन असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिहा, कॉमेंट करा, सो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते एक्सप्लेन करीन, राईट. लाईक करायला विसरू नका. मेहनतीने व्हिडिओ बनवतो तर थोडं तुम्हाला राईट त्याबद्दल काही ना काही कॉमेंटमध्ये लिहिणं गरजेचं आहे, त्यामुळे मला कॉन्फिडन्स मिळेल आणि आणखी नवीन नवीन कॉन्सेप्ट मी तुमच्याकरता घेऊन येणार, राईट. सो आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. भेटूया नेक्स्ट वीक मध्ये, आणखी नवीन काही घेऊन येणार मी स्विंग ट्रेडिंग वरती, right. So thank you everyone for watching.